भेटायला महाराजांना खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेज पासून आहेत त्यामुळे नेहमी पुण्यात आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या ला आचारसंहिता लागलेली आहे म्हणून महाराजांचा आम्हाला पुरेपूर -पुरे फायदा झाला दा पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून काय आमचं महाराजांचं त्यांचं योगदान राहील महाराजांचा उपयोग करून जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेते आपलं कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे म्हणून त्याचा जास्तीत जास्त वितरणासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहे दे आणि त्याचा जास्त जास्त फायदा कसा होईल दोन नाव डिक्लर होत नाही कार्यकर्ते आक्रमक होते दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली तीन पक्ष आहेत त्याच्यामध्ये थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे कुठे महाराजांचा तिकीट नाकारण्याचा विषयच नाहीये महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे ठीक आमची गरज नाही पण मला वाटतं की तीन पक्ष आम्हाला थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त स्थानकडे सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल सांगण्याची गरज मला वाटतं पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे दिल्लीहून सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्ड चालू एकनाथजी दादा दादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतात पण मला असं वाटतं की आता चर्चा इथं जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतंय आता मला दिवस सांगता येणार मी त्यामध्ये नाहीये सिस्टीम मध्ये त्या मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ठिकाणी आणि कालच सांगितलं माड्या बरे चर्चा काय झाली काय नाही मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता गर्दी होती हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं थोडंसं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दा म्हणून देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये भोसले हे राज्यातले एक मोठं आहे आणि महत्वाचे नेते आहेत मात्र यांना जर तिकीट डावलं गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रेक पाहायला मिळेल यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची उडवून घेणार नाही कधीपर्यंत यांचं मला वाटतं तशी वेळ येणारच नाही तशी वेळ येणारच नाही तुम्हाला तेच सांगतोय तिकीट नाकर तुम्हाला कोणी सांगितलं मला म्हणजे हेच कळते तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 सांगता आता कसं आहे आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती आकार तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते सगळ्यातले आम ते आमच्या पण असं नाहीये प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे त्यामुळे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपल्या एकटी भाजपची जी जबाबदारी प्रदेश राजस्थान सारखी तर मग गुजरात सारखी विशेष नव्हता आपल्या सोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल आघाडी अजूनही महाविकास सामील होत नाही वंचित त्यांचा प्रश्न आहे आघाडी नाही तर बघा पक्ष म्हटलं तर प्रत्येकाचा इफेक्ट आहे जास्त कमी आहे पण तो वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा मागत इतक्या तितक्या मागतात ती मध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा मागत इतक्या तितक्या पण अजूनही कुठे त्यांचं केवळ ठरत नाही अंतिम याच्यावर आलेले आहेत की आम्ही आमच्या जागा लढू असे मी महाराजांनी भाजपसाठी राजीनामा दिला होता उत्तर मी तेच सांगतो परत परत एकच प्रश्न समाज फिरवू शकतो मराठा आता लोकसभेसाठी लोकशाही आहे या ठिकाणी अधिकार आहे कोणी फॉर्म भरू शकतो एक हजार काय अजून जास्त भरू शकतात पूर्ण करेल कागदपत्र पेपर वगैरे बरोबर देईल सगळ्यांना उमेदवारी मिळू शकतात त्यासाठी जाणार आहेत चर्चेसाठी शिवेंद्राजी ठरलेलं किंवा माझं त्याचं बोलणं झालेलं नाही बोलणे झाले नाही माझून त्या बाबतीमध्ये मी फक्त महाराजांचीच बातमी त्या क्षणी बोललो आणि त्या ठिकाणी आले होते मी असं कुठे एकदम या टोकावर त्या टोकावर तुम्ही येऊ नका एकदम पूर्वेवरून पश्चिमेवर असं काही येऊ नका तसं मला वाटतं कुठेही असं काही बोलणं चाललंय मला ऐकवत नाही आणि मी त्या सिस्टम बरे मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये असं ठरलं की जे माजी अध्यक्ष आहेत चंद्रकांत दादा आहेत सुधीर मुनगुंटीवार आहेत रावसाहेब दानवे आहेत आणि देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब हे त्या समितीमध्ये आहेत आणि पार्लमेंटरी बोर्ड वरती आहेत त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब तुम्ही राज्यातल्या प्रत्येक प्रश्नामध्ये महत्वाची भूमिका बजावता होता मराठा आंदोलनचा असो किंवा आता माडाचा जो तिढा सुरू आहे त्याच्या अनुषंगाने तिढा साताराचा जो आहे जागेचा तो सोडवण्यासाठी तुम्ही आता काय भूमिका पुढे मांडणार आहात काय सांगा नाही तिढा हा नाहीच मला असं वाटतं आपण त्याला तिढा करताय मी वेगळ्या कामासाठी या ठिकाणी आला तुम्ही जागा वाटपाचं वाटपा मला असं वाटतं की नाही निश्चित भेटल्यामुळे चर्चेमुळे कुठे काल मराठी असेल तर प्रश्न सुटत असतात कुठे असा असा कुठला प्रश्न आहे तो सुटत नाही म्हणून तो कसा चर्चेतून कुठेही मार्ग निघत असतो आणि म्हणून ती चर्चा करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो इथे काही प्रश्नच नाहीये इथला हा काही प्रश्नच नाहीये हा प्रश्नच नाहीये त्यामुळे इथे काही प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच नाही जलमंदिराच्या